मालेगाव तालुक्यातील मेहुणे या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटीलवाडी येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रभात फेरी काढण्यात आली. ध्वजारोहण श्री भाऊसाहेब देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शान कार्स मालेगाव यांच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स ड्रेस वाटप करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक श्री हिरामन देवरे, वसंतबाबू देवरे, भाऊसाहेब देवरे, अरुण देवरे तसेच उपसरपंच सौ मोनालीताई निकम, शान कार्स मालेगावचे एरिया मॅनेजर श्रीमान प्रवीण पवार साहेब व त्यांची टीम तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दीपक निकम व श्रावण निकम, पितांबर सोनवणे, अभिषेक गरुड, गोरख जाधव, समाधान ठाकरे, समाधान पवार व अंगणवाडीताई सौ ज्योतिताई देवरे, युवा प्रशिक्षणार्थी श्रीमती सोनाली कुवर, ग्रामपंचायत सदस्य व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन केले व भाषण केले, गीतावर नृत्य केले. शेवटी सर्वांना चॉकलेट वाटण्यात आले. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांनी पाटीलवाडी शाळेत झालेल्या सकारात्मक बदलाबद्दल मुख्याध्यापक यांचे कौतुक केले. सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री योगेश शेवाळे सर व आभार श्री उज्ज्वल हिरे सर यांनी मानले.